एक मोठी बातमी समोर येते. राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार Vijaysigh Mohite-Patil भाजपात जाण्याची शक्यता आहे. या संदर्भात आज ते आपली भूमी राजकीय भूमिका स्पष्ट करणार असून दुपारी अकलूजमध्ये त्यांनी कार्यकर्त्यांची बैठकही बोलावली. सध्याची मोठी बातमी आपण या ठिकाणी पाहत आहोत Saam टीव्हीवर, ती म्हणजे Vijaysigh Mohite पाटलांसंदर्भातली आणि त्यामुळे बैठकीकडे आजच्या सगळ्यांचे लक्ष लागलेलं आहे. माढ्यातून विद्यमान खासदार Vijaysigh Mohite-Patil यांनी निवडणूक लढवावी असा राष्ट्रवादीचा आग्रह आहे. मात्र आपल्याऐवजी मुलगा रणजितसिंह Mohite-Patil यांना उमेदवारी देण्याची मागणी Vijaysigh Mohite-Patil यांनी केली आहे. तसं न झाल्यास ते भाजपात प्रवेश करण्याची शक्यता आहे. या संदर्भात ते दुपारी कार्यकर्त्यांची बैठक घेणार आहेत. दुपारी तीन वाजता अकलूजमध्ये बैठक होईल आणि त्यामुळे या बैठकीकडे राष्ट्रवादी तसंच भाजपचं लक्ष लागलेलं आहे. या संदर्भातले प्रत्येक अपडेट्स आम्ही तुम्हाला Saam टीव्हीवर देणार आहोत. सध्याची मोठी बातमी आपण या ठिकाणी पाहत आहोत ती म्हणजे सोलापूरमधून खासदार Vijaysigh Mohite-Patil भाजपात जाण्याची शक्यता वर्तवली जाते आणि या संदर्भात ते दुपारी आपली राजकीय भूमिका स्पष्ट करणार आहे. दुपारी तीन वाजता अकलूजमध्ये त्यांनी कार्यकर्त्यांची बैठक देखील बोलावलेली आहे आणि त्या नेमकं या बैठकीत काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.